इच्छा तेथे मार्ग शाळेची घंटा बारा बाराभारा मुले वर्गात जावं लागली गुरुजीही वर्गात आले सगळी मुले आपापल्या जागेवर बसली गुरुजींनी हजेरी मांडायला सुरुवात केली एकेकाची हजेरी मांडत ते एकतीसाव्या नावावर आले राजू पवार हे नाव त्यांनी पुकारले नमस्ते असा आवाज आला नाही म्हणून त्यांनी मान वर करून पाहिले नेहमीप्रमाणे राजू आपल्या जागेवर नव्हता इतक्यात त्याच्या चाळीत राहणारा मुलगा म्हणाला गुरुजी तो काल लोकलमधून पडला हे शब्द कानी पडतात गुरुजीसह सा सारा वर्ग त्या मुलाकडे पाहू लागला वर्गात किंचित चुळबुळ सुरू झाली काय बोलावं हे क्षणभर कोणाला समजेन असे झाले राजू हा गुणी मुलगा होता एखाद्या दिवशी त्याला यायला उशीर झाला तर तो वर्गाच्या दाराशी येऊन थांबायचा गुरुजी आत येऊ असे तो विचारायचा परवानगी घेऊनच तो आत यायचा असे या राजूला अपघात झाला आहे हे समजताच गुरुजी त्या मुलाला म्हणाले कितपत लागलं हे तू पाहिलेस का तो म्हणाला नाही तो लोकलमधून पाडला असं शेजारी बोलत होते गुरुजी म्हणाले उद्या येताना त्याला भेटून विचारपूस करून येई दुसऱ्या दिवशी नियमाप्रमाणे गुरुजी हजेरी मांडायला सुरुवात करणार इतक्यात गुरुजी आत येऊ हे शब्द त्यांच्या कानावर आले मानवर करून त्यांनी पाहिली राजू पवार दाराशी उभा असलेला त्यांना दिसला सारे जण आश्चर्याने त्याकडे पाहू लागले राजूला पाहता साऱ्या मुलांना आनंद झाला जवळ बोलवून त्याच्या पाठीवर हात फिरवत गुरुजींनी त्याची विचारपूस करू लागली राजूचे उज्वकांशी काळे निळे झाले होते एका डोळ्याची भुवई सुजली होती गालावर कसलासा लेप लावलेला दिसत होता गुरुजी म्हणाले अरे असा कसा पडलास तू राजू सांगू लागला काल लोकलच्या डब्यात खूप गर्दी होती त्या रेटा मी रे कसा कसा बाहेर पडलो दुसरी लोकल समोर उभीच होती ती पकडायला धावलो इतक्यात गाडी सुटली त्या धाव त्या गाडीत चढण्याचा मी खूप प्रयत्न केला पण माझा हात सुटला आणि मी फलटावर धाडकन पडलो माझ्या हातातली गोळ्यांची डबीही बाजूला फेकला गेला सगळ्या गोळ्या फलटावर पसरल्या गुरुजी म्हणाले गोळ्यांचा डबा कसल्या गोळ्या इतक्यात एक मुलगा मध्येच म्हणाला गुरुजी तो लोकलमध्ये गोळ्या विकतो हे ऐकताच राजून त्यांना विचारले खरं का होय त्याने नुसती नोकारार्थी माल हलवली गुरुजी पुन्हा विचारले घरी कोण कोण आहे तुझ्या राजू बोलला आई वडील आणि दोन लहान भावंडे आहेत वडील काय करतात ते घरीच असतात नीट बोध झाला नाही म्हणून त्यांनी पुन्हा विचारली वडील घरीच असतात म्हणजे तो म्हणाला ते सारखे आजारी असतात म्हणून त्यांची नोकरी गेली आई चार घरची दोन्ही भांडी करते मी तिला थोडीफार मदत करतो गुरुजींनी विचारले कसली मदत करतोस तू तो सांगू लागला शाळा सुटली की मी घरी जातो काहीतरी थोडं खातो आणि मग चर्च गेटपासून विरारपर्यंत लोकलमध्ये गोळ्या विकतो एक स्टेशन जाऊन दुसरं आलं की लगेच दुसऱ्या डब्यात शिरतो एक गाडी फिरून झाली की दुसऱ्या गाडी चढतो घरी परत यायला मला केव्हा केव्हा रात्रीचे बाराही वाजतात गुरुजींनी विचारलं एवढी धडपड करून रोज पैसे तरी किती मिळतात तुला कधी दोन रुपये तर कधी तीन रुपये सुटतात जे काही मिळतं ते आईकडे देतो यावर गुरुजी म्हणाले अरे मग अभ्यास केव्हा करतोस तो सांगू लागला रात्री दमून आलो की लगेच झोपतो सकाळी लवकर उठतो जेवढा वेळ मिळतो तेवढा वेळ अभ्यासात घालवतो आई कामाला गेली की मला माझ्या भावंडाकडे पाहावं लागतं मात्र सुट्टीच्या दिवशी राहिलेला सगळा अभ्यास मी भरून काढतो राजू सांगत होता सारा वर्ग स्तब्ध होऊन ऐकत होता त्याचे बोलणे झाल्यावर त्याचे पाठ थोटपट गुरुजी म्हणाले शाब्बास राजू विद्येवर असं प्रेम हवं हो। तुझी ही जिद्द आणि धडपड पाहून मला फार धन्यता वाटते इच्छा तेथे ते मार्ग हेच खरं तुझ्यासारखा विद्यार्थी आपल्या वर्गात आहे याचा मला अभिमान वाटणार नाही असं म्हणून त्यांनी वर्गाकडे पाहिलं गुरुजींचे हे वाक्य संपते न समते तोच वर्गात टाळ्यांचा कडकडाट झाला